ए सानूचे पप्पा, चला आता किती वेळ नटावा? उग आणि घंटेच्या घंटे मेकअप सरनाम आहे तुमचं बाईवणी.
हेंडगा, मी येईन आता. साड्या तुला घ्यायचा आहे की मला घ्यायचा आहे?
पण मजा आली तुम्हीच लय नटला द्यावा.
मला कोणी येणारे जाणारे बघणारे राहते आता, ओळखी त्यात मला.
बघल्या की आता कसं म्हणला सानूचे पप्पा म्हातारपणी ढवळा म्हणी म्हण. काय बी आरडी त्या तोंडाला आलेले, जिभेला हाड नाही म्हणून बरं हाय.
मी येईना बघ, असं जर म्हणलाय, मी एक साडी घेऊन देणार बघ तुला चांगला.
नाही, नाही, ये सानूचे पप्पा तसं म्हणाल नाही तुम्हाला.
हा, मग काय म्हणायस मला? हिंगा जर तिथे गेली दुकानात 25 साड्या जर काढलीस, हे साडी ते साडी, तर मी की नाही दुकानदारा सहित घरला घेऊन येतो म्हणा, मी घरला पळून येतो बघ चांगला.
नाही,
तिथे गेलं, जे घे म्हणले ते घ्यायचं.
25 काढशाला काढते सानूचे पप्पा, 35 काढलं तर बक्कळ झाले.
वा रे वा, पैसेच नाहीत खिशामध्ये. मी येईना असं जर केली तर तू पहिल्या
नाही, मी देऊन टाकतो. तुमची पगार आले की तुमचे पैसे तुम्हाला.
माझे पैसे का मला देतोस होय?
<laughs> तुमची पगार आले की मी तुम्हाला देतो.
वा रे वा, लय हुशार आहेस बेटा. काय करलाय तुम्ही? काय बघला? सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, का?
सबस्क्राईब करा, लाईक करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय.